महाशिवरात्री निमित्त लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आली बहिणींचं अनुदान वाढलं आता डायरेक्ट चाळीस हजार दोनशे रुपये बहिणींनो घाबरू नका सर्व नियम रद्द केलेत आता कोणताच नियम नाही आता सुट्टी असो किंवा नसो अठ्ठेचाळीस तासात फेब्रुवारीचा हप्ता जमा करण्याचे अर्जंट आदेश दिले आता चारचाकी वाहन असो किंवा उत्पन्न जास्त असो मोठी गुड न्यूज आली पण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या काही काळजी करायचं कारण नाही माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाही बहिणींसाठी महाशिवरात्र खूप आनंददायी ठरणार आहे कारण की आता बहिणींना चाळीस हजार दोनशे रुपये मिळणार आहेत आता हे चाळीस हजार दोनशे रुपये कशाचे आहे आणि कोणत्या बहिणींना मिळतील फक्त दोन मिनिटं हा व्हिडिओ पहा सविस्तर सांगणार आहेत सर्व नियम काढलेत फक्त थोडेच नियम राहिलेत फेब्रुवारी संपायला काही तासच उरल्यामुळे आजच पैसे वाटपाचा आदेश दिलाय बहिणींना सकाळपासून मेसेज यायला सुरू झालेले आहेत दहा लाख लाभार्थ्यांना वितरण एका दिवशी होतंय मला आले आता आज कोणत्याही स्थितीत बारा जिल्ह्यात दहा लाख महिलांना पैसे वाटपाचे आदेश दिलेत या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहे आता चारचाकी वाहन असो किंवा उत्पन्न जास्त असो किंवा घरात कोणत्याही वस्तू असो आनंदाची बातमी आलेली आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी खुशखबर दिली आहे लाडक्या बहिणीला मोठा दिलासा दिला हप्ता सुरू करण्याचा आदेश कालच दिलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना यामधले दोन इंस्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले लाडक्या बहिणींचं अनुदान वाढलं आता मिळणार चाळीस हजार दोनशे रुपये सर्व नियम काढले फक्त आता हे थोडेच नियम लागू राहणार लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत अपात्र आहेत सर्व बहिणींसाठी गुड न्यूज आहे लाडकी बहीण योजनेसाठी भरपूर नियम होते पण त्यातले बरेच रद्द केले मोजकेच नियम ठेवलेले आहेत आणि त्यावरून आता आठवा हप्ता मिळणार आहे आता हे कोणत्या नियमानुसार आठवा हप्ता मिळेल आनंदाचे ते नियम आहेत व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर सांगणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजनेच्या संदर्भातली समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाहीये ते मला आपल्या महाशिवरात्री निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणींना मोठी भेट दिलेली आहे लाडक्या बहिणींकडून मुख्यमंत्र्यांचं कौतुक होत आहे आता हे चाळीस हजार दोनशे कशाचे मिळणार कोणत्या बहिणीला मिळणार त्यासाठी कोणता अर्ज करावा लागणार संपूर्ण सविस्तर जाणून घ्या नाहीतर फक्त पंधराशे येतील आणि तुम्ही खुश व्हाल पण तुम्हाला चाळीस हजार दोनशे मिळवण्यासाठी व्हिडिओ फक्त दोन मिनिट पाहत राहा आता सर्व नियम काढलेले आहेत पण काही नियम लागू करण्यात आले चारचाकी असो किंवा उत्पन्न जास्त असो आता त्या बहिणींसाठी काय गुड न्यूज आलेली आहे संपूर्ण सविस्तर जाणून घ्या आता कोणते नियम राहणार कोणत्या नियमानुसार पैसे मिळणार आता याविषयी भरपूर शंका होती पण लाडक्या ला आदिती देखील गुड न्यूज आहे तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय बदल केलेले नाही आहेत अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं दुचाकी वाहन असावं चार चाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं ते राज्यातल्या रहिवासी असाव्या सरकारी नोकरदार नसाव्या हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाहीये फोनवर विश्वास ठेवू नका सगळ्या बातम्या खोट्या आहेत बहिणींचं अनुदान वाढलेलं आहे चाळीस हजार दोनशे रुपये आता मिळणार आहे आज फक्त बारा जिल्ह्यामध्ये वाटप करण्याचे आदेश देण्यात आले आहे आज आजचे बारा जिल्हे कोणते आहे संपूर्ण सविस्तर जाणून घ्या तुमच्या जिल्ह्याचं नाव या बारा जिल्ह्याच्या यादीत आलं आणि तुम्हाला जर आज पैसे आले नाही तर कदाचित तुमचं नाव बाहेर काढलं गेलं असेल आता पहा चाळीस हजार दोनशे रुपयाचा काय नियम आहे कोणत्या बहिणीला चाळीस हजार दोनशे रुपये मिळतील संपूर्ण सविस्तर पहा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय काही समजणार नाही सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची नावे जाणून घेणार आहोत सु कोणत्या जिल्ह्यात आज पैसे येणार आणि लगेच चाळीस हजार दोनशे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे आता लक्षपूर्वक ऐक जिल्ह्यांची यादी जी आहे ती संपूर्ण सविस्तर आलेली आहे आता पहा सहा विभाग आहेत प्रत्येकाला माहीत आहे सहा विभाग आहेत सहा विभागामधून दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे आता पहा पहिला विभाग जर बघितला आपण अमरावती विभाग आहे पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर कोकण विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग प्रत्येक जिल्ह्यातून दोन दोन जे आहे विभागातून दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे आता पुणे विभागापासून आपण जर सुरुवात केली तर पुणे विभागामध्ये आज दोन जिल्हे असणार आहेत पण चाळीस हजार दोनशे रुपये कशा पद्धतीनं मिळवायचे अनुदान कसं वाढलं कोणत्या वहिनीला मिळणार सविस्तर व्हिडिओ पात्रा सगळ्यात आधी जिल्हे पाहूयात पुणे जिल्ह्यात पुणे विभागामध्ये जर आपण बघितलं तर पुणे सातारा सांगली सोलापूर आणि कोल्हापूर तर यामध्ये आज सातारा आणि कोल्हापूरला प्राधान्य देण्यात आलं आहे सातारा आणि कोल्हापूरमध्ये आज पैसे वाटप होणार आहे मेसेज आलेला असेल तर कमेंट करा कारण की चाळीस हजार दोनशे रुपये कसे मिळणार आहे कशा पद्धतीने मिळणार आहे संपूर्ण सविस्तर सांगतो नाहीतर फक्त पंधराशे मिळतील आणि बाकीच्या बहिणीला इतके सगळे पैसे मिळतील दुसरा विभाग आहे पहा नाशिक विभाग नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर आता यामध्ये जर बघितलं तर नंदुरबार आणि धुळे या दोन जिल्ह्यांना सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात येणार आहे पंधराशे रुपयाच्या स्वरूपात आज हप्ता वाटप होणार आहे पण चाळीस हजार दोनशे रुपये मिळवण्यासाठी काय करायचंय दोन मिनटाच्या आज समजून घ्या पुढचा जो विभाग असणार आहे पहा तुम्ही कोणत्या विभागातून कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत राहा कमेंट करा नागपूर विभाग जो आहे त्यामध्ये जर बघितला आपण तर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि नागपूर तर यापैकी वर्धा आणि गोंदिया याचा नंबर आज लावण्यात आला वर्धा आणि गोंदियामध्ये आज पैसे वाटप होणार आहे आज दुपारपासूनच हे पैसे वाटप सुरू झालेले आहे पहा आज पूर्ण दिवस आणि रात्रभर ही प्रोसेस चालणार आहे उर्वरित जिल्ह्यांना उद्या नंबर लावण्यात येणार आहे पहा कोकण विभागात जर आपण बघितलं तर कोकण विभागामध्ये आपण बघितलं तर स भ भरपूर जिल्ह्यात आता आता कोकण विभागामध्ये मुंबई उपनगर असेल मुंबई शहर जिल्हा ठाणे पालघर सिंधुदुर्ग रायगड आणि रत्नागिरी तर यापैकी मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलं आहे महाशिवरात्री निमित्त माई माता भगिनींसाठी मोठी खुशखबर आली डायरेक्ट चाळीस हजार दोनशे मिळणार आता हे चाळीस हजार दोनशे कशाचे आहे सविस्तर पहा पुढचा विभाग राहिला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद विभाग तर यामध्ये येतात आठ जिल्हे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परभणी हिंगोली नांदेड लातूर आणि बीड जालना दाराशिव यामध्ये आज बीड आणि जालन्याला प्राधान्य देण्यात आलं आहे उर्वरित जिल्ह्यांना सा पाच जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार आहे संपूर्ण सविस्तर पहा चाळीस हजार दोनशे अनुदान कसं वाढलंय विभाग राहिलाय बघा अमरावती विभाग अमरावती विभाग झाला की चाळीस हजार दोनशे तुम्हाला माहिती सांगतोय अमरावती विभागात जिल्हे येतात बघा यवतमाळ आहे बुलढाणा अमरावती अकोला वाशिम तर यामध्ये यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्याला प्राधान्य सगळ्यात आधी देण्यात येणार आहे आज बारा जिल्हे असणार आहे तुमचं नाव या जिल्ह्याच्या यादीत आलं का चेक करा कारण का की अनुदान आहे चाळीस हजार दोनशेचं अनुदान वाढणार आहे संपूर्ण सविस्तर आता माहिती समजून घ्या चाळीस हजार दोनशे कशाचे मिळणार का मिळणार चारचाकी वाहन असेल आणि उत्पन्न जास्त असेल तर कसा फायदा होणार त्यांना हप्ता मिळणार का याविषयी काय गुड न्यूज आलेली आहे आता लक्षपूर्वक ऐका ज्यांच्याकडे चार चाकी आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे तर त्यांना सरकारने काय केलं गुड न्यूज कशा पद्धतीने दिलेली आहे आता चाळीस हजार दोनशे तुम्हाला मिळणार का याविषयी देखील निर्णय झालेला आहे पण चार आहे उत्पन्न जास्त आहे तर सरकारने त्यांना आवाज आवाहन केले की तुम्ही स्वतःहून राज्य सरकारकडे अर्ज करा लाभ सोडण्याचा अर्ज करा हा लाभ सोडण्याचा अर्ज जर तुम्ही केला तर तुम्हाला काय याच्यामध्ये फायदा होणार आहे पहा की तुम्हाला तुमचे इथून पुढचे हप्ते मिळणार नाही पण तुमची जी रक्कम तुमच्या खात्यात आलेली आहे त्या खात्यामधली ती रक्कम वगळण्यात येणार नाही ती रक्कम तुमची तुम्हालाच राहील रकमेमध्ये कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही पण तुम्हाला इडून पुढचे पैसे बंद होतील पण तुमचा मागचा एकही रुपये घेतला जाणार नाही लक्षपूर ऐका तुम्ही एक अर्ज करायचा आहे लाभ सोडण्याचा तो अर्ज जर तुम्ही लवकरात लवकर केला तर तुमचे मागचे पैसे शाबूत राहतील पण पुढचे बंद होतील म्हणजे ही एक प्रकारे गुड न्यूजच आहे गुड न्यूजच आहे तुमच्यासाठी कारण की तुम्ही अपात्र असूनही लाभ घेतला किंवा तुम्ही आधी पात्र होते ना आता अपात्र झाले कोणत्याही कारणाने पण तुम्ही अर्ज दिला त्यामुळे सरकार त्या ठिकाणी कौतुक करत आहे तर नक्कीच तुम्ही अर्ज भरून हे करायचं आहे तुम्हाला आव्हान त्या ठिकाणी सरकारने केलेलं आहे जेणेकरून तुमचाही फायदा होईल सरकारचाही फायदा होणार आहे आणि मग दुसरी गोष्ट आता चाळीस हजार दोनशे कशा पद्धतीने मिळतील आता लक्षपूर्वक ऐका मार्चपासून मार्चचा अर्थसंकल्प आता मार्चमध्ये होत आहे मार्च संकल्प झाल्यानंतर एकवीसशे रुपयाप्रमाणे हप्ता माता भगिनीला मिळणार आहे एकवीसशेप्रमाणे जर हप्ता जर धरला तर एकवीसशे गुणिले जर एक वर्षाचं गणित जर आपण केलं तर ते होतात पंचवीस हजार दोनशे रुपये आता लक्षपूर्वक ऐका पंचवीस हजार दोनशे रुपये तुम्हाला मिळतील आणि त्याबरोबर काल काय झालं दोन दिवसापूर्वी नागपुरामध्ये एक कार्यक्रम झाला होता ज्यामध्ये पी एम किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण होतं एकोणवीस व्या हप्त्याचं तर त्यामध्ये पी एम किसान म्हणजे जी केंद्र शासनाची योजना आहे त्या अंतर्गत शेतकरी कुटुंब जर असेल तर त्यांना मिळतात सहा हजार रुपये आणि राज्य सरकारची एक स्कीम आहे नमो शेतकरी योजना तर त्या स्कीम अंतर्गत मिळतात सहा हजार रुपये म्हणजे सहा अधिक सहा झाले बारा हजार रुपये आणि राज्य सरकार आता जवळपास तीन हजार रुपये अजून देणार आहे तर असे पंधरा हजार रुपये प्रत्येक माता बहिणीला मिळणार आहे आता म्हणजे एकवीसशे गुणिले बारा म्हणजे एकवीसशे रुपयाचा लाडकी बहिणीचा हप्ता झाला पंचवीस हजार दोनशे रुपये पंचवीस हजार दोनशे रुपये अधिक जर हे तुम्ही पंधरा हजार रुपये जर केले तर साधारणपणे हे होतात चाळीस हजार दोनशे रुपये चाळीस हजार दोनशे रुपये साधारणपणे हे होतात चाळीस हजार दोनशे रुपये हे तुमच्या त्या ठिकाणी बँक खात्यामध्ये दरवर्षी येणार आहेत आता हे एकवीसशे रुपये दर महिना तुम्हाला लाडकी बहीण योजनेची येतील आणि त्याबरोबर सहा हजार पी एम किसानचे सहा हजार नमो शेतकरीचे तर हे तुम्हाला दर तीन महिन्याने चार हजार रुपये त्या ठिकाणी मिळत होते आता हे चार हजार रुपयाची वाढून या तीन हजार रुपये वाढलेले आहे तर अशा पद्धतीने हे दर तीन महिन्याने तुम्हाला पंधरा हजार रुपये वर्षाच्या दृष्टीने दर तीन महिन्याला तुम्हाला जर बघितलं तर साधारणपणे हे पाच हजार रुपये तुम्हाला तर साधारणपणे सदतीसशे पन्नास दर तुम्हाला तीन महिन्याला हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि साधारणपणे अशा प्रकारे जो साधारणपणे पाच हजार रुपयाचा हप्ता हा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो दर महिन्याला एक पी एम किसानचा आणि नवो शेतकरीचा वाढलेला असं प्रकार कळून तुम्हाला दोन हे जे आहे पाच हजार रुपयाचा लाभ हा त्या ठिकाणी मिळू शकतो म्हणजे वर्षभरात हे पंधरा हजार आणि हे पंचवीस हजार दोनशे तर असे तब्बल चाळीस हजार दोनशे रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात फक्त यासाठी काय आहे दोन गोष्टी आहेत की मार्चमध्ये अर्थसंकल्पापर्यंत हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये झाला पाहिजे पण तोच हप्ता जर पंधराशे राहिला तर अठरा हजार ते फिक्स तुम्हाला मिळणार आणि हे पंधरा हजार म्हणजे अठरा पंधरा जवळपास जर आपण हिशोब केला तर ते तेहतीस हजार होतात तर तेहतीस हजार रुपये तुम्हाला हे त्या ठिकाणी मिळू शकतात म्हणजे तेहतीस किंवा चाळीस हजार दोनशे यापैकी एक काहीतरी रक्कम तुम्हाला मिळणार आहे फक्त तुमच्या नावावर शेतजमीन असणं यासाठी खूप गरजेचं आहे शेतजमीन तुमच्या नावावर असेल आणि तुम्ही नमो शेतकरी पी एम किसानचा फॉर्म भरला असेल तर नक्कीच तुम्हाला हे त्या ठिकाणी पैसे मिळू शकतात आता सरकार कदाचित असाही नियम लावू शकते की नमो शेतकरीचा हप्ता ज्या महिनेला चालू आहे तर तो साधारणपणे पाचशे रुपये जिकडले कमी होत म्हणजे तो हप्ता हजार असेल आणि इकडले पाचशे असे पंधराशे कदाचित देऊ शकतात ते त्यामुळे तो हप्ता कमी होऊ शकतो पण जर पतीच्या नावे जर हप्ता येत असेल तर ता कदाचित त्या बहिणीला थोडंसं रिलॅक्सेशन कदाचित यामध्ये मिळू शकतं असा काही आदेश आलेला नाही तर अशी त्यामध्ये त्या त्या एक हे आहे नक्कीच तुम्हाला आठवा हप्ता हो, जमा झाला का कमेंट करायला विसरू नका कारण की लवकरात लवकर हप्ता जमा करण्याचे आदेश आले आहे आणि नक्कीच तुम्हाला हप्ता जमा होणार आहे चॅनल जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद